याच्यामध्ये मोस्टली सगळे जेवढे आयोगाने आतापर्यंत विचारलेले आहेत PYQ आहेत, जे की वेगवेगळ्या परीक्षांना विचारले गेलेले आहेत, तर ते आपण PYQ याच्यामध्ये बघत आहोत. मग तुमची 21 सप्टेंबरची येणारी परीक्षा असेल गट क ची मुख्य, त्यानंतर मग गट क ची पूर्व, सॉरी गट ब ची पूर्व होईल, मग गट ब ची मुख्य होईल, त्यानंतर गट क ची पुन्हा एकदा पूर्व परीक्षा होईल नोव्हेंबरमध्ये, आणि त्यानंतर पुन्हा एकदा गट क ची मुख्य परीक्षा होईल. सो या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला आणि जेवढ्या काही सरळ सेवा आहेत तर त्या सगळ्या, सो या सगळ्यासाठी अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे आपली इंग्लिशची वोकॅबलरी, आणि जी आपण कालपासून बघतोय, काल त्याचा पहिला भाग झालेला आहे, आता आपण दुसरा भाग याचा बघूया. ठीक आहे, आणि हे झालं की मग एकदा सगळे वर्ड्स आपण पुन्हा रिवाईज करून घेऊ. सो एकच मिनिट, फक्त मी एकदा लिंक शेअर करते आणि मग आपण स्टार्ट करूया. ओके, चला स्टार्ट करूया. आपण कालपर्यंत कुठपर्यंत शब्द बघितलेले होते, तर आपल्याला आपण शब्द बघितलेले आहेत, मला वाटतं 3 की 4 पेजेस झालेले आहेत आपले. सो आपण एकदा रिवाईज करू ते आणि मग स्टार्ट करू. ऑलियागिनस हा आपण बघितलेला होता. सो ऑइलची प्रॉपर्टीज आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर केगॉलो बघितलं आहे, जे की जॅकेट आहे, जे की तुम्हाला थंडी वाऱ्यापासून प्रोटेक्ट करेल तुमचं. ऑब्स्टिनेट आहे, स्टब्बन आहे, त्यानंतर मुलिश आहे, ऑब्ड्युरेट आहे, विलफुल आहे, हेडस्ट्रॉंग आहे, पिग हेडेड आहे, रिजिड आहे, स्टीफ आहे. हे सगळे काय आहेत, हट्टी आहेत, दुराग्रही आहेत, स्टब्बन आहेत. त्यानंतर स्लँडर आहे, त्याच्यामध्ये स्मिअर आहे, ॲस्पर्शन आहे, कॉलमनी असेल, डॅम असेल, म्हणजे तो कोण आहे, निंदा करणारा आहे, कलंक लावणारा आहे तुम्हाला. त्यानंतर थ्रिफ्टी आपण बघितलेला होता, फ्रुगल असेल याच्यामध्ये, त्यानंतर पार्सिमोनियस असेल, मायझर असेल, तर हे सगळे काय आहेत, थ्रिफ्टी आहेत, म्हणजे कंजूस आहेत ते. त्यानंतर विलिफिकेशन आपण बघितला होता, सेन्शर करणं किंवा कंडेमनेशन करणं किंवा कंडेम करणं म्हणजे बदनामी करणं आहे. हेडस्ट्रॉंग बघितलेला होता त्या ऑब्स्टिनेटचाच, आणि ऑब्डिनेट काय आहे रे तुमचा, ऑब्ड्युरेट, तर या सगळ्यांचा synonyms आहे तो शब्द. स्मिअर म्हणजे स्पॉट आहे, बायर आहे त्याला शब्द, डाग आहे, स्पीट आहे, फिल्दी म्हणजे घाणेरडा आहे. त्यानंतर ऑफ्युस्केट हा एक बघितला होता आपण, ऑफ्युस्केट जो की आहे फ्लमॉक्स्ड, कन्फ्यूज आहे, परप्लेक्स आहे, स्टंप आहे, कॉन्फाउंड आहे आणि बॅफल आहे. बॅफल तुम्हाला वॅफल माहिती असेल सगळ्यांना. येस येस, हे सगळे MPSCचे PYQ आहेत. तुम्ही कोणतंही PYQचं पुस्तक ओपन करून बघितलं तर तुम्हाला हे सगळे शब्द त्याच्यात दिसतील. सो हे जो बॅफल, तुम्हाला वॅफल माहिती असेल, ते एक नवीन काहीतरी वेफरसारखा आलेला आहे ज्याच्यामध्ये असे चौकोन चौकोन असतात बघा, आणि त्याच्यामध्ये काहीतरी क्रीम चॉकलेट वगैरे भरून दिलं जातं, वॅफल. सो हा जो वॅफल आहे त्याचा बॅफल लक्षात ठेवा. सो तो बॅफल म्हणजे कोण आहे, तो कन्फ्यूज आहे. ठीक आहे, सो तो बॅफल म्हणजे कोण आहे, कन्फ्यूज आहे. त्यानंतर आपण शब्द बघितला होता ॲली. ॲली म्हणजे काय आहे, तर मॉलिफाय करणं आहे. काय आहे तुमचं, तर मॉलिफाय करणं, मॉलिफाय करणं आहे, पॅसिफाय करणं आहे. त्यानंतर सँक्टिटी आपण बघितलेला होता, पावित्र्य राखणे किंवा येस पावित्र्य राखणे आहे. संत, त्यानंतर संतांच्या जेवढ्या काही क्वालिटीज आहेत त्या सगळ्या सँक्टिटीमध्ये येतील. सँग्यून आहे, आशावादी आहे, ऑप्टिमिस्टिक आहे, त्यानंतर होपफुल आहे. तर हे सगळे शब्द म्हणजे आशावादी आहे, ऑप्टिमिस्टिक आहे. त्यानंतर सार्डोनिक आपण बघितला, तो काय काय आहे, सारखी आहे. त्यानंतर स्निरिंग आहे, जिरिंग आहे, सायनिकल आहे, सार्कॅस्टिक आहे, त्यानंतर स्कॉफिंग आहे. तर हे सगळे शब्द या सार्डोनिकचे synonyms होते. पुढचा आहे सॅटिएट. सॅटिएट म्हणजे समाधानी असणं. सो सॅटिएट झालाय तो, आता सेटल झालेला आहे, आता तो समाधानी आहे. त्यानंतर पुढचा आपण बघितलं तर सरफराज, जो की आहे मताधिकार. पिंच चिमटीत धरणं आहे. पॉकी आहे, स्लाय आहे, सबटल आहे म्हणजे थट्टा करणं आहे. त्यानंतर आपण इथपर्यंत कुठपर्यंत बघितले होते रे, हां ग्रेगॅरियसपर्यंत बघितलेले होते. कन्स्टंट म्हणजे बंधन आहे, बंधनात ठेवणं एखाद्या गोष्टीला किंवा रिस्ट्रेन करणं आहे, रिफ्रेन करणं आहे. सो त्याला आपण बंधन म्हणू शकतो. पुढचं आहे कंटेम्प्ट. कंटेम्प्ट म्हणजे काय, अपमान करणं, तिरस्कार करणं. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हे आपण भरपूर वेळा ऐकलेलं आहे. पुढचं आहे पिटी. पिटी म्हणजे दया आहे, मर्सी आहे, मर्सीफुल आहे, त्याला आपण दया करणं असं म्हणतो. पुढचं आहे ग्रेगॅरियस. ग्रेगॅरियस म्हणजे काय, समाजशील प्राणी, ज्याला आपण ग्रेगॅरियस असं म्हटलेलो आहोत. पुढचे आता शब्द बघा, याच्यामध्ये पुढचा शब्द आहे फ्रेटफुल. तर हा फ्रेटफुल जो आहे तर तो कोण आहे, तर तो आहे इरिटेबल आहे किंवा तो डिस्ट्रेस आहे. तर त्याला आपण काय म्हणणार आहोत, त्याला आपण फ्रेटफुल म्हणणार आहोत. आणि हे जे शब्द आहेत तर नेहमी लक्षात ठेवा, काल पण सांगितलेलं होतं की हे सगळेच्या सगळे PYQ आहेत. पुन्हा एकदा तुम्ही चेक करून घेऊ शकता सगळे पेपर काढून किंवा मग जेवढी काही मार्केटमध्ये पुस्तकं उपलब्ध आहेत, इंग्लिश अनालिसिसची असतील किंवा PYQची असतील, त्यात तुम्हाला हे सगळे शब्द दिसतील. सो हा जो आहे हा डिस्ट्रेस आहे किंवा इरिटेबल आहे किंवा इरिटेट झालेला आहे तो, हा, किंवा तो ग्रम्पी आहे, तो ग्रम्पी आहे, इरिटेबल झालेला आहे किंवा इरिटेट झालेला असेल, डिस्ट्रेस असेल, इरिटेबल आहे, फ्रेटफुल आहे. सो फ्रेटफुल, फ्रुटफुल खूपच एकाच एक दोन स्पेलिंगच्या अक्षरांचा फरक आहे, मात्र फरक खूप जास्त आहे. त्यानंतर ह्याला अजून आपण काय शब्द देऊ शकतो की अपसेट आहे तो. त्यानंतर अजून एक आयोगाने विचारलेला शब्द आहे मिझरेबल आहे. सो हा जो मिझरेबल आहे, आता ह्या PDF मध्ये जेवढे काही शब्द दिलेले असतील ते सगळे synonyms आहेत, मी हे परत एकदा सांगते, सो तुमच्या ते लक्षात राहील. सो मिझरेबल आहे, ॲजिटेट झालेला आहे, टेन्स आहे तो, स्ट्रेस आहे तो, आउट ऑफ सॉर्ट्स आहे. सो आउट ऑफ सॉर्ट्स आपण म्हणतो, आउट ऑफ सॉर्ट्स आहे, ग्रम्पी आहे, त्यानंतर टेन्स आहे, अनसेटल आहे, डिस्ट्रेस आहे. तर हे सगळे शब्द काय आहेत, मिझरेबल महत्त्वाचा आहे, फ्रेटफुल महत्त्वाचा आहे, अपसेट महत्त्वाचा आहे, ग्रम्पी IMP आहे.
Grumpy, IMP. So हे सगळे काय आहेत? ते डिस्ट्रेस असणं किंवा टेन्शनमध्ये असणं किंवा टेन्स असणं या सगळ्याचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा आहे तुमचा सस्पेक्टिबल. तर हा जो शब्द आहे ससेप्टिबल, तर याचा अर्थ आहे संवेदनशील असणं किंवा अलाउ करत असणं एखादी व्यक्ती, किंवा त्याला अजून आपण म्हणू शकतो की संवेदनशील असणं एखादी व्यक्ती किंवा ती वल्नरेबल असणं. सो सस्पेक्टिबलला आपण वल्नरेबल पण टाकू शकतो. वल्नरेबल म्हणजे काय रे, की संवेदनशील प्रजाती ज्याला आपण वल्नरेबल म्हणतो EVS मध्ये, सो वल्नरेबल आहे. ओपन टू असणं किंवा अलाउिंग असणं, ठीक आहे. So an easy target for, एखाद्या व्यक्तीसाठी इझी टार्गेट असू शकतं. सो हे जे आहेत तर हे सगळे काय आहेत तुमचे संवेदनशीलचे समानार्थी शब्द आहेत. सस्पेक्टिबल आहे, वल्नरेबल आहे, ओपन टू आहे, अलाउड आहे किंवा एखाद्यासाठी इझी टार्गेट आहे की त्याला तो व्यक्ती लगेच त्रास देऊ शकेल असा तो संवेदनशील आहे. सो त्याला आपण काय म्हटलेलो आहोत, संवेदनशील. ओके, वल्नरेबल, सेन्सिटिव्ह आहे, एक्सपोज झालेला आहे तो, प्रोन आहे, प्रोन आपण ज्याला म्हणतो तो, त्यानंतर एंडेंजर्ड आहे. तर हे सगळे शब्द जे आहेत हे याला आपण synonyms वापरलेले आहेत. Expose, liable, open, prone, sensitive हे सगळे शब्द सस्पेक्टिबल, संवेदनशील याला समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर पुढचा बघा, पुढचा आहे टर्बिड. सो टर्बिड म्हणजे काय आहे, तर टर्बाइड, आपण सगळ्यांनी टर्बाइड ऐकलेलं आहे का, टर्बाईन ऐकलेलं आहे. सो टर्बाइड म्हणजे काय, तर टर्बाइड म्हणजे एखादा जाड जो लिक्विड आहे तर त्या जाड लिक्विडला आपण टर्बाइड म्हटलेलो आहोत इथे. मग तो मडी असू शकतो, थिक असेल, तो ऑपेक असेल, त्यानंतर क्लाउडी असेल, मरकी असेल, मडी असेल. तर ह्या सगळ्या शब्दांचा अर्थ आहे टर्बाइड. आता हा टर्बिड म्हटला, टर्बाइड म्हणा, तर आपण टर्बाईन ऐकलेले आहेत सगळ्यांनी. टर्बाईन, ते टर्बाईन म्हणजे ते पाते जे गोल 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 जे फिरणारे टर्बाईन्स असतात, त्या टर्बाईन्सवरती पाणी पडतं, म्हणजे धरण जर असेल तर पाणी पडतं आणि मग ते टर्बाईन्स गोल गोल फिरतात आणि विद्युत निर्मिती होते. सो त्या टर्बाईनला चालवण्यासाठी सुद्धा त्याच्यामध्ये काहीतरी ग्रीस किंवा काहीतरी ऑइल टाकावं लागत असेल. सो ते जाड असेल, ठीक असेल तर तो टर्बिड आहे. ओके, ते ऑइल कसं आहे, टर्बिड आहे. सो जाड लिक्विड याला आपण मडी म्हणालेलो आहोत. आत्ता अजून आपण काय म्हणालो याला, याला आपण थिक म्हणालेलो आहोत, याला आपण मरकी म्हणालेलो आहोत. सो मरकी किती रे मळकटलेला आहे, तर मरकी मळकटलेला, कशात मळकटलाय पण तो जाड तेलात मळकटलेला आहे. ओके, सो मरकी, मडी, थिक, टर्बिड, जाड लिक्विड, ऑपेक लिक्विड सुद्धा त्याला म्हणू शकता. पुढचा आहे शब्द बिसीज. सो हा जो शब्द आहे सीच, तर बिसीचचा अर्थ आहे बेग करणं किंवा प्रे करणं किंवा त्याला एखाद्याला क्रेव करणं किंवा आपण त्याला अजून काय म्हणू शकतो, पिटिशन दाखल करणं किंवा कॉल ऑन करणं. म्हणजे आपण त्याची माफी मागत आहोत, आपण त्याची काय करत आहोत, माफी मागत आहोत किंवा रहेम कर, माझ्यावरती रहेम कर असं आपण त्याला म्हणत आहोत. सो बिसीच, सो त्याला आपण असं म्हणू शकतो की बीचवर एखादी व्यक्ती बसलेली आहे आणि मग ती बीचवरती माफी मागत आहे. बेग करणं त्याला म्हणू शकतो, एंट्रीट करणं असं त्याला म्हणू शकतो, एंट्रीट करणं आहे, प्रे करणं आहे, एखाद्याला क्रेव करणं आहे, त्यानंतर सप्लिकेट करणं आहे, पिटिशन करणं आहे, एक्सहॉर्ट करणं आहे. सो एक्सहॉर्ट कधीही येऊ शकतो असा शब्द आहे, IMP म्हणते त्याला मी बाजूला, कारण हा कधीही येऊ शकणारा असा शब्द आहे. सो बिसीच आहे, बेग आहे, एंट्रीट आहे, प्रे आहे, क्रेव आहे, एक्सॉर्ट आहे. हे सगळ्यांचा अर्थ काय आहे? बिसीच करणं किंवा बेग करणं किंवा प्रे करणं किंवा दया मागणं. ओके, सो पिटिशन पण आपण म्हणू शकतो. पिटिशन दाखल करतो म्हणजे आपण काय करतो रे, आमच्यावरती दया दाखवा, आमच्यावर दया करा, अशी आपण पिटिशन जे आहे पिटिशन दाखल करत असतो. पुढचं आहे मॉलिफाय करणं, जो मगाशीच वरती बघितलेला होता. मॉलिफाय करणं म्हणजे पॅसिफाय करणं, काम करणं, काम डाऊन करणं, स्टील करणं एखाद्याला, सूद करणं एखाद्याला, soothing, what a soothing effect. Soothing effect म्हणजे किती काय म्हणतो त्याला आपण, शांत इफेक्ट आहे या गोष्टीचा, soothing effect. So pacify, mollify, calm down, still आणि सुदी किंवा सूद. ओके, तर हे सगळे शब्द काय आहेत, तर हे सगळे शब्द आहेत तुमचे मॉलिफाय या शब्दाचे, मॉलिफाय या शब्दाचे सगळे काय आहेत, हे तुमचे काय आहेत, synonyms आहेत. येस, नाही नाही, हा प्रे वेगळा, तो प्रे वेगळा. हा प्रेयर मधला प्रे आहे, तो प्रे म्हणजे प्रिडेटरचा प्रे जो असतो की ना, तो खातो तो प्रे आणि प्रिडेटर, तो वाला प्री आणि प्रिडेटर आहे. तुम्ही जो म्हणताय ई वाला तो वेगळा आहे, येस, त्याचा बळी जातो तो. आणि हा प्रे करणं हा प्रेयर मधला प्रे आहे. प्रेयर काय आहे तुमची, आपण जेव्हा कोर्टात जातो तेव्हा कोर्ट किंवा वकील असं विचारतात की तुमची प्रेयर काय आहे. तुमची प्रेयर काय आहे म्हणजे काय, तुम्ही कुठल्या, तुमची प्रार्थना काय आहे, म्हणजे एक्झॅक्टली प्रार्थना म्हणायची आहे का त्यांना, नाही. सो प्रे करणं म्हणजे काय आहे, बेग करणं आहे, एंट्रीट करणं आहे, एक्सहॉर्ट करणं आहे, बिसीच करणं आहे, क्रेव करणं आहे, द्या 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 असं क्रेविंग, क्रेविंग करतो ना आपण एखाद्या गोष्टीची ते. पुढचं आहे मॉलिफाय झालं, पॅसिफाय झालं, स्टील झालं, सूद झालं. पुढचं आहे क्रिसिफाय करणं म्हणजे किल करणं आहे, त्याला आपण एक्झिक्यूट करणं असं सुद्धा म्हणू शकतो की जी एखादी गोष्ट होती ती पार पडली, एक्झिक्यूट झालेली आहे. त्याला आपण अटॅक सुद्धा म्हणू शकतो. हा अटॅक त्याला काय येतो, तर तो अटॅक म्हणजे अटॅक करणं म्हणजे ती संपवणं, ती गोष्ट अटॅक करून. त्यानंतर टिअर अ पार्ट सुद्धा म्हणू शकतो, म्हणजे एखादी गोष्ट फाडून टाकणं किंवा संपवून टाकणं आहे टिअर अ पार्ट. याला आपण पुट टू डेथ असं सुद्धा म्हणू शकतो. पुट टू डेथ म्हणजे कुठे टाकलं त्याला, डेथला टाकलेलं आहे. मार्टियर म्हणू शकतो याला आपण. सो या सगळ्या शब्दांना आपण क्रिसिफाय किंवा क्रुसिफाय जरी आलं तरी पण सेमच आहे. क्रुसिफाय किल करणं, एक्झिक्यूट करणं म्हणजे ती गोष्ट संपवणं, अटॅक करणं म्हणजे ती गोष्ट संपवणं आहे. Tear apart, so tear apart फाडून टाकले तिला, आणि पुट टू डेथ म्हणजे किल करणं आहे. पुढचा आहे डिग्निफाय. सो आपण नेहमीच म्हणणारे शब्द आहेत डिग्निफाय. तर डिग्निफाय म्हणजे काय आहे रे, तर सन्माननीय, डिग्निटरीज आपण म्हणतो ना की डायसवरचे सगळे जे डिग्निटरीज आहेत तर ते सगळे डिग्निटरीज ह्यांना आपण काय म्हणतो, डिग्निफाय. काय म्हणतो त्यांना आपण, डिग्निटी. डिग्निटी म्हणा किंवा डिग्निफाय म्हणा, या दोघांचा पण अर्थ एकच आहे. डिग्निफाय म्हणजेच काय, ऑनरेबल, म्हणजेच ग्रेस, म्हणजेच ग्लोरीफाय करणं, एखादी गोष्ट एलिव्हेट करणं, एखाद्या गोष्टीला अपग्रेड करणं, ऑनर करणं, एनहान्स करणं, हे सगळं डिग्निफायचेच समानार्थी शब्द लागतात. सन्माननीय म्हणा, सन्माननीयचा आपल्याला माहिती असलेला आणि जवळचा अर्थ ऑनरेबल आपण म्हणतो. Honourable जजेस, honourable students, honourable teachers, so honourable. त्यानंतर पुढचा आहे तुमचा एनहान्स करणं असेल, ग्रेस आहे, एनहान्स आहे. त्यानंतर ॲडॉन करणं आहे, सो आपण ॲडॉन करतो. मॅग्निफाय करणं आहे म्हणजे वाढवतो, सन्माननीय असं म्हणतोय आपण त्याला, त्याला आपण ग्लोरीफाय करतो आहे, त्याला आपण एलिव्हेट करतो आहे. एलिव्हेट करतो म्हणजे काय रे, की ते वाढवतोय आपण अजून. सो एनहान्स करणं, ग्लोरीफाय करणं, मॅग्निफाय करणं, एलिव्हेट करणं, grace, enhance, add on, honour आणि डिग्निफाय सगळे समानार्थी शब्द आहेत. हे सगळे समानार्थी शब्द आहेत. पुढचा आहे डिएटी. सो डिएटी म्हणजेच कोण आहे, तर तो गॉड आहे. आपण देवालाच काय म्हणत आहोत, तर डिएटी म्हणतोय, देव म्हणत आहोत. मग त्याच्यामध्ये तुमचा डिव्हिनिटी येऊ दे, सुप्रीम पॉवर येऊ दे, गॉड येऊ दे, गॉडेसेस येऊ दे, त्यानंतर अवतार येऊ दे, काही येऊ दे, हे सगळे काय आहेत तुमचे डिएटी आहेत. मग याच्यात तुमचा एक डिमियर्ज असा एक शब्द आहे, हा पाठच करायचा आहे कारण बाकी सगळे देवाचे शब्द आपले पाठ आहेत. सो डिमियर्ज, सो डेमियर्ज आहे. डेमॉन माहिती तुम्हाला, डेमॉन, डेमॉन म्हणजे कोण, राक्षस. सो त्याच्या अपोजिट असलेला डेमियर्ज आहे. त्यानंतर डिव्हिनिटी म्हणू शकता, अवतार म्हणा, त्यानंतर गॉड म्हणा, गॉडेस म्हणा, हे सगळे कोण आहेत, डिएटीज आहेत, म्हणजे देव आहेत सगळे. ओके, पुढचा आहे लिबरल. लिबरल म्हणजेच काय, की जास्तीत जास्त आपण उदार असणं. सो लिबरलचा आपण सरळ सरळ अर्थ एकच आहे आपल्यासाठी, लिबरल म्हणजे उदार. लिबरल म्हणजे काय आहे, तर लिबरल म्हणजे उदार आहे. त्यासाठी आपण अजून काय काय शब्द वापरू शकतो, की एखादी गोष्टी टॉलरेंट करू शकतो, म्हणजे टॉलरेंट आपण टॉलरेट करतोय, टॉलरेट, टॉलरंट आहे म्हणजे उदार आहे, ती टॉलरेट करू शकते. सो टॉलरंट आहे, एकच मिनिट स्पेलिंग चुकली, टॉलरंट.
टॉलरंट आहे. त्यानंतर अजून आपण तिला काय म्हणू शकतो? ओपन माइंडेड आहे एखादा व्यक्ती, त्याला आपण ओपन माइंडेड म्हणू शकतो. त्यानंतर तो जनरस आहे असं म्हणू शकतो, जनरस आहे. त्यानंतर लॅविश आहे असं म्हणू शकतो, प्रोफ्यूज आहे असं म्हणू शकतो. प्रोफ्यूज आयोगाने विचारलेला आहे, IMP आहे. त्यानंतर एखादी व्यक्ती कॉपियस आहे असं म्हणू शकतो. Very very IMP हा, कॉपियस आणि प्रोफ्यूज. सो प्रोफ्यूज की जो फ्यूज होऊ शकतो दुसऱ्या लोकांमध्ये, म्हणजे उदार आहे तो, त्यांचे विचार तो स्वीकार करू शकतो, त्यांचे विचार तो टॉलरेट करू शकतो, टॉलरंट आहे. त्याच्यानंतर कॉपियस आहे, जो कॉपी करायला इझी आहे किंवा कॉपी करायला इझी आहे म्हणजे तो उदार आहे, अतिशय कॉपी करायला देतोय तो. हां, सो कॉपियस आहे, तो उदार आहे, टॉलरंट आहे, जनरस आहे, लॅविश आहे, ओपन माइंडेड आहे. तर हे सगळे शब्द जे आहेत ते कोणासाठी आहेत? तर ते सगळे शब्द आहेत लिबरलसाठी किंवा उदार या शब्दासाठी हे सगळे synonyms आहेत. पुढचा शब्द आहे कीन. तर हा जो कीन आहे तर किनशिप आणि कीन असे दोन वेगवेगळे शब्द आहेत. किनशिपचा अर्थ आहे नातेसंबंध. होमोनिम्स मध्ये येईल हा KIN येऊ शकतो तुम्हाला, कीन म्हणजे नातेसंबंध, आणि कीन जर असा घेतला तर हा कीन EE in वाला कीन जो आहे हा शार्प आहे. सो कीन I वाला, आय म्हणजे आई, सो नातेसंबंध, आणि EE वाला एज वाला शार्प आहे. ओके, सो कीन म्हणजे शार्प आहे, ज्याला आपण इम्पेशंट म्हणू शकतो, ज्याला आपण अँक्शियस म्हणू शकतो, ज्याला आपण शार्प म्हणू शकतो, ज्याला आपण ॲक्यूट म्हणू शकतो, ओके, ज्याला आपण क्लिअर म्हणू शकतो, ज्याला आपण ईगर म्हणू शकतो, त्याला आपण अँक्शियस म्हणू शकतो, ज्याला आपण इम्पेशंट असं म्हणू शकतो. हे सगळे शार्प आहेत. हे सगळे कोण आहेत? शार्प आहेत. आणि किनशिप, आता जे म्हणालो आपण की किनशिप जे आहे तर ते किनशिप म्हणजे आहे की तुमचे नातेसंबंध आहेत, तुमचे रिलेशनशिप्स आहेत, ह्याला आपण रिलेशनशिप्स किंवा रिलेशनशिप, तर ह्या रिलेशनशिप म्हणजेच नातेसंबंध आहेत, ज्याला आपण किनशिप असं म्हणतोय. पुढचा आहे मेलोडियस. मेलोडियस म्हणजे काय माहिती आहे शब्द सगळ्यांना, संगीतमय असेल. पुढचा शब्द आहे मल्टिट्यूड. तर हा मल्टिट्यूड म्हणजेच काय, तर अल्टिट्यूड सगळ्यांना माहिती आहे. अल्टिट्यूड म्हणजे काय, हाय, जेवढी उंची आहे त्यांना आपण अल्टिट्यूड म्हणतो. इथे आहे मल्टिट्यूड. मल्टिट्यूड म्हणजे काय की खूप मल्टी माणसं आहेत इथे, खूप माणसं आहेत इथे, गर्दी झालेली आहे. ह्याला आपण मास म्हणू शकतो, मास गॅदरिंग म्हणू शकतो, ह्याला आपण मास म्हणू शकतो, ह्याला आपण ॲबंडन्स म्हणू शकतो, ॲबंडन्स समृद्धी. त्यानंतर ह्याला आपण लॉट्स ऑफ पीपल असं म्हणू शकतो, हॉर्डे ऑफ म्हणू शकतो, पीपल्स ऑफ हॉर्डे, सो हॉर्ड म्हणू शकतो त्याला, मास म्हणू शकतो त्याला, डझन्स, मिलियन्स, बिलियन्स असे भरपूर, ह्याला आपण मल्टिट्यूड म्हणायचो. म्हणजे एकच शब्द लक्षात ठेवायचा मल्टिट्यूडसाठी की मल्टिपल.
मल्टिट्यूडचा शब्द काय लक्षात राहील तुमच्या? मल्टिपल. मग मल्टिपल माणसं असू देत, मल्टिपल वस्तू असू देत, मल्टिपल लोकांची गर्दी तिथे असू देत, मल्टिपल काहीही असू देत तिथे, मग तुम्ही काय म्हणणार त्याला? मल्टिट्यूड एवढंच तुम्हाला म्हणायचं आहे. सो अबंडन्स असेल, पैसा भरपूर आहे, त्यानंतर लॉट्स आहेत म्हणजे लॉट्स ऑफ पीपल असं, हॉर्ड आहे, त्यानंतर मास आहे, त्यानंतर मिलियन्स आहे, बिलियन्स आहे, मासेस आहेत, मास आहे, स्वान आहे, सी आहे, अबंडन्स आहे, a large number of people or thing. So त्याला आपण मल्टिट्यूड म्हटलेलं आहे. मग कुणाची पण लार्ज नंबर ऑफ असू शकतो, प्राण्यांचा, पक्ष्यांचा, माणसांचा, पैशांचा, कशाचा आहे. सो त्याला म्हणायचं मल्टिट्यूड, म्हणजे मल्टिपल करायचं. एक वस्तू आहे तिला मल्टिपल करायचं. So that is a multitude. IMP. पुढचा शब्द आहे निओलॉजिझम. सो निओलॉजिझम म्हणजेच काय की एखादा शब्द नव्याने कॉईन झालाय किंवा एखादा शब्द नवीनच आलेला आहे. सो लॉजिझम म्हणजे तयार केलेला आणि निओ म्हणजे नवीन आहे. सो नवीनच एखादा शब्द तयार केलेला आहे, एखादा शब्द नवीनच कॉईन झालेला आहे. कॉईन म्हणजे त्याचा उच्चार पहिल्यांदाच झालेला आहे, बनलेला आहे. हा आहे निओलॉजिझम. जसं की झेनझी जे आता आले ना, झेनझी, नंतर अल्फा, बीटा, हे सगळे जे काही शब्द आलेत सगळे जनरेशनचे वगैरे, तर ते सगळे आधी होते का? हे सगळे शब्द नव्हते, पण आता हे नव्याने कॉईन झालेले टर्म आहेत. सो त्यांना आपण निओलॉजिझम म्हणू शकतो. सो अल्फा जनरेशन असेल, बीटा जनरेशन आहे, हे जेनझी आहेत, हे सगळे काय आहेत? निओलॉजिझम जे शब्द आहेत सगळे. पुढचं आहे लीड टू. लीड टू म्हणजेच काय की एखाद्या गोष्टीला लीड करायचं तिथपर्यंत, म्हणजे डायरेक्ट करायचं. So lead to, direct to, lead to, direct to. पुढचं आहे व्हर्टिकल. व्हर्टिकल तर माहिती आहे आपल्या सगळ्यांना, उभ्या रेषा, उभं काहीही, मग ते व्हर्टिकल आहे. त्यानंतर पुढचं आहे lucid. So tell me something in a lucid manner. So tell me something in a lucid manner म्हणजेच काय असतं की मला स्पष्ट एखादी गोष्ट सांग. सो ल्युसिड म्हणजे काय आहे? स्पष्ट आहे, क्लिअर आहे, ॲपॅरंट आहे, क्लिअर. त्यानंतर ॲपॅरंट, ॲपॅरंट म्हणजे काय रे की क्लिअर तुमची काय त्याच्यात आहे, क्लिअर काय आहे ते दाखवा, ॲपॅरंट म्हणतो त्याला आपण. त्यानंतर त्याला ल्युसिड म्हणतो, त्याला कोहेरंट म्हणतो, त्याला काय म्हणतो? कोहेरंट म्हणतो, त्याला कॅटागॉरिकल म्हणतो. सो कॅटागॉरिकल असेल, ॲपॅरंट असेल, क्लिअर असेल, लुसिड असेल, स्पष्ट. सो म्हणजे असं याच्यात भारी जास्त वापरले जातात हे शब्द, जिथे लॉच्या याच्यामध्ये जास्त वापरले जातात की एखादी ॲपॅरंट मिस्टेक दाखवा तुम्ही, की एखाद्या याच्यामध्ये एखादा पेपर आहे, so show me the apparent mistake, तुम्ही स्पष्ट मिस्टेक दाखवा मला. त्यानंतर एखादी गोष्ट काय म्हणालो आता आपण, एक शब्द आता म्हणालो आपण कॅटेगोरिकल. सो कॅटेगोरिकल मला थिंग सांगायचं आहे किंवा कॅटेगोरिकल मला एखादा सेक्शन असेल किंवा एखादा पॉईंट असेल तर तो मला सांग. सो कॅटेगोरिकल स्पष्टपणे. त्यानंतर ॲपॅरंट, ॲपॅरंट मिस्टेक, स्पष्ट मिस्टेक दाखव, ल्युसिडमध्ये दाखव, स्पष्ट दाखव, कोहेरंट दाखव, स्पष्ट. ओके. पुढचा आहे इंट्रिकेट. तर हा इंट्रिकेट शब्द नावातच त्याचा अर्थ कळतो आपल्याला. इंट्रिकेट म्हणजेच काय आहे, तर एखादी गोष्ट जी काही गुंतागुंतीची आहे तर त्याला आपण इंट्रिकेट असं म्हणतो. म्हणजे त्याचे आणखीन भरपूर सारे शब्द तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. एखादी गोष्ट कॉम्प्लेक्स करणं, एखादी गोष्ट कॉम्प्लिकेट करणं, एखादी गोष्ट टँगल्ड करणं आणि टँगल आणि अनटँगल. ओके, सो टँगल आणि त्याचा अपोजिट काय आहे, अनटँगल आहे. त्याच्यानंतर एखादी गोष्ट ट्विस्टेड असणं म्हणजे ट्विस्ट झालेली आहे. त्यानंतर एखादी गोष्ट कॉम्प्लिकेट असणं, इंट्रिकेट असणं, टँगल असणं, ट्विस्टेड असणं, सगळे अर्थ सोपे आहेत. सो त्याच्यात आपल्याला जास्त एफर्ट्स घालायला नको. पुढचा आहे नोबल. नोबल म्हणजेच कोण? थोर आहे, ज्याला आपण काय म्हणतो रे? नोबलला मला एक शब्द सांगाल पटकन सगळेजण. नोबलचा जो मिनिंग आहे तर तो मला पटकन सांगायचा आहे आणि त्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. कोणतं ब्लड म्हणतो रे त्याला आपण नोबलला? नोबलला कोणतं ब्लड म्हणतो? Black blood, red blood, blue blood, सांगा. सो नोबल म्हणजेच काय, थोर लोक आहेत, उच्च कुलीन लोक आहेत. याच्यामध्ये आपण ॲरिस्टोक्रॅटिक हे घेऊ शकतो. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टायटल्ड असं घेऊ शकतो. टायटल म्हणजेच काय की थोर लोक आहेत, महान लोक, गुड पीपल, ते तर सोपंच आहे. त्यानंतर वर्च्युअस घेऊ शकतो आपण त्याच्यामध्ये. सो ॲरिस्टोक्रॅटिक असतील, नोबल असतील, टायटल्ड असतील, टायटल्ड, गुड पीपल असतील. त्यानंतर पॅट्रिशियन असेल, पॅट्रिशियन. तर ह्या सगळ्या पॅट्रिशियन आहे, या सगळ्या शब्दांचे अर्थ जे आहेत तर हे सगळे एकच आहेत. नोबल, नोबल, पॅट्रिशियन, ॲरिस्टोक्रॅटिक. मला ब्लू ब्लड काय आहे सांगा पटकन. ब्लू ब्लडचा मिनिंग काय? नोबल आहे का ब्लू ब्लड? अरे यस की नो ते तर सांगा. आयोगाने विचारलेला PYQ आहे, 8 दिवसांनी परीक्षा आहे, काय करताय तुम्ही सांगा पटकन. चला पुढचं एलाबरेट करणं. सो इलाबरेट करणं म्हणजे काय, तपशीलवार इलाबरेट करणं, तपशीलवार ती गोष्ट मांडणं. सो इलाबरेट करणं सोपं आहे. पुढचं आहे स्पुरियस. सो स्पुरियस म्हणजे काय आहे रे, त्याला आपण काउंटरफीट म्हटलेलं आहे. स्पुरियसलाच आपण काय म्हणालेलो आहोत, तर त्याला आपण काउंटरफीट म्हटलेलो आहोत. बनावट आहे, फॉल्स आहे, त्यानंतर फिक्शिशियस आहे, फेक आहे, बोगस आहे, त्यानंतर फ्रॉडलंट आहे. सो हे सगळे शब्द स्पुरियसचेच आहेत. ह्याला आपण फिक्शिशियस म्हणू शकतो. आता फिक्शिशियस हा शब्द आपण नेहमीच ऐकलेला आहे, फिक्शन हा शब्द नेहमी ऐकलेला आहे, त्याच्यामध्ये फेक हा शब्द आहे, त्यानंतर बोगस हा शब्द आहे, त्यानंतर इथे तुमचा फ्रॉड हा शब्द आहे, मॉक हा शब्द आहे, त्यानंतर शाम हा शब्द आहे, शाम. सो शाम हा IMP आहे शब्द शाम, मी कुठेतरी सांगितलं पण होता कशात तरी, आता आठवत नाही मला. सो शाम म्हणजे बोगस. सो असं तुम्ही लक्षात ठेवू शकता, फक्त शाम शाम आहे बोगस. आता ते लक्षात ठेवण्यासाठी समजा एखाद्याचं नाव असेल श्याम, तर तुम्ही तसं श्याम ही स्पेलिंग मात्र वेगळी आहे श्यामची. सो हा श्याम नावाचा शब्द आहे किंवा शम असेल, तुम्ही श्याम म्हणा शम म्हणा, म्हणजे बोगस आहे. सो त्याच्यामध्ये फिक्शिशियस पण असू शकतं, त्यानंतर आर्टिफिशियल असेल, इनव्हॅलिड असेल, फेक असेल, फिक्शिशियस असेल, काउंटरफिट असेल. काउंटरफिट माहिती आहे तुम्हाला, खोटा आहे, खोटारडं. त्यानंतर स्पुरियस असेल, फिक्शिशियस असेल. ओके, सो हे सगळे जे शब्द आहे ते सगळे शब्द कशाचे हे आहेत समानार्थी शब्द. तर हे सगळे समानार्थी शब्द, एकच मिनटं, हां, सो हे जे सगळे शब्द आहेत ते सगळे शब्द खोटारडे किंवा काउंटरफीट किंवा स्पुरियस, फिक्शिशियस, फेक, बोगस, शाम या सगळ्या शब्दांना समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर पुढचा आहे ॲप्टिट्यूड. तर ॲप्टिट्यूड म्हणजे काय रे, तर तुमच्यामध्ये असलेलं कौशल्य. मग ते कौशल्य कशासाठी असू शकतं? ॲप्टिट्यूड म्हणजे कायसाठीचं? नॅक. ॲप्टिट्यूडला आणखीन एक शब्द जो सर्रास वापरला जातो तो आहे knack. Very very IMP. हां, नॅक हा शब्द आहे. त्यानंतर गिफ्ट असू शकतो, त्यानंतर फॅकल्टी असेल, जिनियस असेल, हे सगळे शब्द काय आहेत, तुमचे ॲप्टिट्यूड दाखवणारे असतील. किंवा तुमच्यामध्ये असलेली नॅचरल ॲबिलिटी, तर ही ॲबिलिटी म्हणजे सुद्धा काय आहे, ॲप्टिट्यूडच आहे. इथपर्यंत क्लिअर झालं तुम्हाला? इथपर्यंत क्लिअर झालं? ॲप्टिट्यूडपर्यंत झालेलं आहे. इथपर्यंत क्लिअर? ओके, एकदा रिवाईज करून घेऊया आणि मग थांबूया आपण लगेच. ॲप्टिट्यूड म्हणजे कौशल्य आहे, spurious, fictitious, fake, bogus, sham, counterfeit, elaborate तपशीलवार आहे, नोबल आहे, ब्लूबर्ड आहे, सॉरी ब्लूबर्ड नाही, ब्लू ब्लड आहे त्याच्यामध्ये, नोबल आहे, त्यानंतर टायटल्ड पीपल आहेत त्याच्यामध्ये, त्यानंतर इंट्रिकेट, टँगल, ट्विस्टेड आहे, लुसिड आहे, क्लिअर आहे, ॲपॅरंट आहे, कोहरंट आहे, लीड टू म्हणजे डायरेक्ट टू आहे, निओलॉजिझम म्हणजे डायरेक्ट नवीन टर्म केलेला शब्द, मल्टिट्यूड म्हणजे गर्दी किंवा वस्तूंची गर्दी किंवा प्राण्यांची गर्दी किंवा माणसाची गर्दी, याच्यामध्ये मास असेल, ॲबंडन्स असेल, लॉट्स असेल, हॉर्डे असतील, स्वॉन असतील, सगळं सगळं. पुढे किनशिप, किनशिप म्हणजे नातेसंबंध आहेत आणि कीन म्हणजे ॲक्यूट आहे, शार्प आहे, कीन आहे, हा शार्प आहे, ठीक आहे, क्लिअर आहे. पुढचा आहे लिबरल. मग लिबरलला प्रोफ्यूज वापरलेला आहे आणि कॉपियस वापरलेला आहे. सो प्रोफ्यूज म्हणजे आपण फ्यूज होऊ शकतो, तो उदार आहे, त्याचे विचार उदार आहेत. आणि अजून एक वापरला कोपियस. सो कॉपियस म्हणजे काय, तो कॉपी करून देतोय मला, म्हणजे तो उदार आहे ना. तर त्याने जर तो उदार मनाचा नसता तर आपल्याला कॉपी करून दिली नसती त्याने. सो कॉपियस आहे आणि प्रोफ्यूज आहे. डिएटीमध्ये डिमर्ज हा शब्द सांगितला तुम्हाला, गॉड आहे, गॉडेसेस आहेत. डिग्निफायमध्ये ऑनर आहे, ग्रेस आहे, एनहान्स आहे, त्यानंतर एलिव्हेट करणं आहे, ग्लोरीफाय करणं आहे, ग्रेस आहे, मॅग्निफाय करणं आहे. क्रुसिफाय म्हणजे पुट टू डेथ आहे. मॉलिफाय, पॅसिफाय, सूद, स्टील, प्रे करणं, बिसीच करणं, बेक करणं, एंट्रीट करणं, एक्सहॉर्ट करणं आणि क्रेव करणं. टर्बिड झालाय. सस्पेक्टेबल म्हणजे संवेदनशील आहे, ओपन टू किंवा वल्नरेबल आहे तो. हां, त्यानंतर ओपन टू म्हणजे कोणालाही त्रास, कोणीही त्याला त्रास देईल असा ओपन टू आहे तो. त्यानंतर फ्रेटफुल बघितला, मिझरेबल आहे, ग्रम्पी आहे, इरिटेबल आहे, डिस्ट्रेस आहे, अपसेट आहे. ग्रेगॅरियस बघितलेला आहे. इथपर्यंत हे शब्द आत्ता आपण या लेक्चरमध्ये बघितलेले आहेत. थांबूया इथे आपण आणि उद्याच्या लेक्चरमध्ये पुढचे जे शब्द आहेत ते जिनियसपासून, तर ते पुढे उद्याच्या लेक्चरमध्ये आपण बघूया. ठीक आहे, थांबूया इथे.